नमस्कार. देविकाचा राग खूपच अनावर झालेला असतो, कारण देविकाचं आता पितळ उघडं पडलेलं असतं, त्यामुळे देविकाची खूपच चिडचिड होत असते. मीरा देविकाला म्हणते, देविका खरंच कमाल आहे तुझी, मला खरंच तुझी ना एवढी कीव येते ना तुला सांगू शकत नाही. का देविका तू असं का वागलीस? देविका अगं जरा विचार करायचा होता ना तुझ्या वागण्याचा. तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे, आता मला या विषयावरती अजिबात काही बोलायचं नाही मीरा. प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला तुम्ही मुद्दामून हे सर्व करता. का तुम्ही माझ्या गोष्टींमध्ये मुद्दामून लुडबुड करता? काय गरज आहे तुम्हाला मुद्दामून लुडबुड करायची? जरा तरी विचार करा तुमच्या या वागण्याचा. तेव्हा देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, पुरे, मला आता हा विषय अजिबात ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. कारण देविका, एक गोष्ट सांगू का तुला, तू जे खोटेपणा सुरुवात केलेस ना तो खोटेपणा तुझा कधीच संपणार नाही. अगं जरा विचार कर तू काय वागतेस या गोष्टीचा. तेव्हा लगेच देविका म्हणते, मीरा हे सर्व तुझ्यामुळे घडलंय. तुम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येक वेळेला नको ते करता आणि माझ्या सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरवता. तेव्हा सत्या बोलतो, अगं मग हा खोटेपणा करायची गरजच काय, जे तुझं नाहीच आहे ते मुद्दामून एवढं माझं आहे तेवढं माझं आहे, माझा बाप श्रीमंत आहे असं सांगायची गरजच काय आहे? हे सर्व आत्ताच्या आत्ता बंद करा, कळतंय का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, देविका अगं त्यांच्याशी कशाला भांडतेस, तुझं पितळ उघडं पडलं म्हणून? अगं जरा स्वतः विचार कर, आम्हाला किती किती बावळट बनवलंस तू, मूर्ख बनवलंस आणि आम्ही मात्र तुझ्या तालावरती नाचत राहिलो. तेव्हा लगेच आजी बोलते, ए निरूपा आम्ही नाही, तू आणि पंकज हा, कारण तुम्हीच दोघं पैशासाठी हपापलेले आहात. एक गोष्ट लक्षात ठेव निरूपा, पैसा कुठूनही उभा करता येतो पण नाती नाती ही टिकवावी लागतात. जर का ती एकदा तुटली ना तर मात्र ती जोडताना खूपच नाकीनव येतात आणि तुला याचं गांभीर्य नाही समजणार निरूपा. तेव्हा निरूपा बोलते, सासूबाई अहो किती वेळा तेच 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 सुनावणार आहात? अहो चुकलं माझं की मी या बावळट मुलीवरती विश्वास ठेवला. खरं तर या मुलीवरती मी विश्वास ठेवायलाच नको होता. जर का मी तो विश्वास ठेवलाच नसता तर बरंच झालं असतं. त्यावेळेला लगेच देविका निरूपाचे पाय धरते आणि निरूपाला बोलते, प्लीज प्लीज आई मला माफ करा, माझं चुकलं. आई मी खरंच तुमची माफी मागते, असं नका ना करू आई, प्लीज प्लीज शेवटची एक संधी द्या ना. तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस आणि माझ्या डोळ्यासमोरून चालती पड, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही.
ती लगेच पंकज जवळ जाते. तेव्हा मात्र पंकज तिला झिडकारतो आणि म्हणतो, देविका मला हात सुद्धा लावायचा नाही, कारण मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाहीये. देविका खरं सांगू का, तुझी लायकीच नाहीये मुळात या घरात राहायची. तेव्हा लगेच देविकाला राग येतो आणि देविका मीराच्या अंगावरती धावत जाणार. तेवढ्यात मात्र सत्या देविकाचा हात धरतो आणि जोरात मुरगळत तिला म्हणतो, हिम्मत नाही करायची हा, आणि जोरात तिला ढकलून देतो. ती तोंडावरती आपटलेली असते. तेव्हा मात्र देविका पुन्हा उठते आणि ती सत्यावरती हात उचलते. त्यावेळेला मीरा बोलते, देविका स्वतःला थांबव, कारण तू जे काही वागतेस ना देविका ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि तुला कळतच नाही की तू काय वागतेस ती. देविका जरा विचार करून वागत जा. तेव्हा लगेच देविका म्हणते, गप्प बस, हे सर्व तुमच्यामुळे घडतंय. तुम्ही जर का मुद्दामून माझ्या गोष्टींमध्ये नाक खुपसलंच नसतं तर ही वेळच माझ्यावरती आली नसती. आणि मला आज खरोखर खूप वाईट वाटतंय की तुम्ही या लायकीवरती कसे काय उतरलात. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे आता हे नाटक केलंयस ना ते सर्व संपलंय. आणि खरं सांगायचं तर तू कोणत्याही श्रीमंत बापाची मुलगी नाहीस हे सत्य सर्वांसमोर आलंय. त्यामुळे आता तूच विचार कर कसं वागायचं ते, कारण तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय, त्रास. आणि मला तर तुझ्या या गोष्टी आता पटतच नाहीयेत. देविका एक नंबरची खोटारडी निघालीस तू. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा गप्प बसा, माझ्या डोक्यात जाऊ नको. अरे कुणीतरी मला समजून घ्या ना, मी हे सर्व का केलं या घरासाठी. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुझी नाटकं सर्व बंद करा, बस झाली तुझी नाटकं. मगाचपासून खूप काही ऐकून घेतलं पण आता नाही या, आता इथनं गुपचूप निघायचं, माझ्या पंकजला विसरायचं. तेव्हा लगेच देविका बोलते, असं कसं, लग्न झालंय आमचं, पंकजचं प्रेम आहे माझ्यावरती. तेव्हा पंकज बोलतो, अजिबात नाही देविका, माझं तुझ्यावरती प्रेम नाही आणि मला तुझ्याशी बोलायची सुद्धा अजिबात इच्छा नाही आहे आणि मला तर तुझ्याशी बोलायचंच नाही. देविका आत्ताच्या आत्ता तू माझ्या नजरेसमोरून बाजूला हो, कारण मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, पुरे आता हा विषयच संपव, कारण हा विषय मला वाढवायचा नाही. तेव्हा मात्र देविकाला खूप मोठा धक्का बसलेला असतो.
देविका लगेच मोठ्याने बोलते, पंकज अरे असा काय करतोस? पंकज आपलं लग्न झालंय, तुझं प्रेम आहे ना माझ्यावरती? तेव्हा पंकज बोलतो, अजिबात नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, हेच तर तू पंकजला ओळखलंस. अगं त्याने फक्त पैशासाठी पैशासाठी तुझ्याशी लग्न केलं, पण तुला मात्र ते समजलंच नाही देविका, तू मात्र दूधखुळी निघालीस. तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे झालं आता, आता हा विषय मला ताणायचा नाही आणि या विषयावरती मला काही एक बोलायचं नाही आहे. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त आणि आता हा विषयच समाप्त करा. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, एक गोष्ट सांगू का देविका, तुझ्यावरती विश्वास ठेवला पण तू मात्र पहिल्यांदा माझा विश्वासघात केलास. तेव्हा सत्या बोलतो, देविका प्रत्येक वेळेला माझ्या धूमकेतूला नाही नाही ते बोलत आलीस, तिचा अपमान करत आलीस, तिची किंमत करत आलीस, पण तुझी काय लायकी आहे ती कधी ओळखलीस का? देविका तुझी हीच लायकी आहे, कळतंय तुला आता? तू माझ्या धूमकेतूशी तुलना करूच नकोस, कारण तू कधीच सुधारू शकत नाहीस. आणि मला तर आता एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे तू आत्ताच्या आता इथून निघून जा, हेच योग्य आहे तुझ्यासाठी. तेव्हा देविका बोलते, मीरा उगाच शहाणपणा करू नकोस, तुझ्यामुळे माझ्यावरती ही वेळ आली आहे, सोडणार नाही मी तुला. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, नको सोडूस, काय करायचंय ते कर, आम्ही काही तुला घाबरत नाही आहोत. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, तुझी सुद्धा वेळ येणार आणि ती अशी तशी नाही, चांगलीच येणार आणि तेव्हा मात्र तुला कोणीही वाचवणार नाही, तुझी मात्र तेव्हा चांगलीच पुंगी वाजणार. चल निघ आता. तेवढ्यात निरूपा तिचा हात धरते आणि तिला फरफटत घराबाहेर काढते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाची लायकी आहे ती तिला कळली असेल का? आणि खरोखर देविकाने आता गायकवाडांच्या घरातून बाहेर पडणंच योग्य आहे? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.